आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची महापूजा संपन्न झाली पांडुरंगाने राज्यावरची संकटे दूर करण्याची शक्ती द्यावी सन्मार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता आशीर्वाद द्यावा असे साकडे यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पांडुरंगाला घातले आषाढी शुद्ध एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा मुख्यमंत्री फडणवीस यांनी सपत्नीक तसेच मानाचे वार श्री कैलास दामू उगले सौ कल्पना कैलास उगले यांच्या समवेत केली त्यानंतर श्री विठ्ठल मंदिर समितीच्या वतीने मुख्यमंत्री महोदय यांचा सत्कार प्रसंगी ते बोलत होते यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन गृह राज्यमंत्री पंकज भोर सौ अमृता फडणवीस आमदार समाधान औताडे आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार बाबासाहेब देशमुख आमदार रणजित सिंह मोहिते पाटील आमदार संजय सावकारे आमदार देवेंद्र कोठे आमदार अभिजित पाटील विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज अवसेकर मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेके यांच्यासह समितीचे सर्व सदस्य व अन्य मान्यवर उपस्थित होते श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु तुकाराम महाराज की जय हिंद विश्व राज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांच्या आशीर्वादाने ज्यांच्या कृपेने आपण सर्व लोक या आषाढीचा आनंद घेतो आहेत त्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होत त्यांचा आशीर्वाद घेतो आज या पवित्र पर्वावर या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या मंदिर समितीचे अध्यक्ष श्री गैनीनाथ महाराज औसेकर त्याचप्रमाणे या संपूर्ण वारीमध्ये ज्यांनी अतिशय सुंदर नियोजन केलं आणि वारीला एक नवीन उंची देण्याचं काम ज्यांनी केलं ते जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरेजी आमचे सहकारी मंत्री आकाश फुलकरजी गिरीश महाजनजी संजय सावकारेजी या ठिकाणी उपस्थित समाधान जी, सुरेश खाडेजी त्याचप्रमाणे आजचे मानाचे वारकरी श्री कैलास दामू डगले सौ डगले वैनी श्री चंद्रकांत पलकुंडवार श्री अभिजित पाटील श्री चैनसुख संचेती श्री सचिन कल्याण शेट्टी श्री शिवाजी पाटील श्री, श्री बाबासाहेब देशमुख श्री देवेंद्र कोठे श्री आमदार रणजितसिंह हो मोहिते पाटील आपले जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद या ठिकाणी मंचावर आणि मंचासमोर उपस्थित सर्व आपल्या मंदिर समितीचे सदस्य आणि या ठिकाणी विविध संस्थांचे सर्व प्रतिनिधी सर्व वारकरी भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या जीवनातला हा एक अतिशय आनंदाचा क्षण असतो ज्यावेळी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पांडुरंगाचं दर्शन हे आपल्याला घेता येतं आणि त्यांची पूजा या ठिकाणी करत असताना जो भाव आपल्याला अनुभवायला मिळतो तो, तो खऱ्या अर्थानं अतिशय अवर्णनीय अशा प्रकारचा भाव आहे ही आपली वारीची परंपरा शेकडो वर्षापासनं कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता सातत्याने सुरू आहे मुगली राजवटीमध्ये अनेक अत्याचार होत असताना ही परंपरा थांबली नाही इंग्रजांच्या काळात देखील ती थांबली नाही किंबहुना ही परंपरा सातत्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळते आहे आणि यावर्षी तर वारीने एक नवीन विक्रम या ठिकाणी केलेला आहे इतक्या मोठ्या प्रमाणात वारकरी या वारीमध्ये चालत पांडुरंगाच्या दर्शनाकरता या ठिकाणी आले ज्या दिंड्या आहेत त्या तर आल्याच पण त्यांच्यासोबत अनेक वारकरी हे स्वयंप्रेरणेने त्या ठिकाणी चालताना आपल्याला पाहायला मिळाले त्यामुळे मला असं वाटतं की हे एक नवीन अशा प्रकारची खूप चांगल्या अशा प्रकारची ही बाब आपल्याला पाहायला मिळाली आणि विशेषतः मला याचा आनंद आहे की या सर्व वारकऱ्यांमध्ये आमचे तरुण आणि युवा हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाले आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की शासनाने ज्या काही व्यवस्था यावेळी केल्या दरवर्षी आपण चांगल्याच व्यवस्था करतो प्रत्येक वर्षी अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करतो यावेळी आमच्या पालकमंत्र्यांच्या नेतृत्वात प्रशासनाने चांगले जर्मन हँगर्स तयार केले त्यामुळे पावसाची चिंता न करता चांगल्या प्रकारे थांबण्याची व्यवस्था त्या ठिकाणी झाली निर्मलवारीच्या माध्यमातनं अतिशय चांगलं त्या ठिकाणी शरीरधर्म जो काय आहे त्याचं पालन करण्याकरता व्यवस्था ही करण्यात आली त्यामुळे कुठेही आपल्याला घाण पाहायला मिळाली नाही आणि निर्मल वारीसोबत हरित वारी होताना देखील आपण पाहिली पर्यावरणपूरक वारी होताना देखील आपण बघितली त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या संतांनी जो दिलेला संदेश आहे तो संदेश या वारीच्या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळाला आणि या आपल्या वारकरी परंपरेमध्ये आपल्या वारीमध्ये आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्ती पांडुरंग पाहतो आणि त्याच्यासमोर नतमस्तक होतो अशा प्रकारचं जगामध्ये कुठेही अनुभवायला मिळत नाही की प्रत्येकजण दुसऱ्यामध्ये ईश्वराचं रूप पाहतो आहे आणि त्याचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी धन्य होतो आहे मला असं वाटतं ही जी परंपरा आहे की ज्या परंपरेने खऱ्या अर्थानं अतिशय अडचणीच्या काळामध्ये आपल्या भागवत धर्माची पका पताका या ठिकाणी उंच ठेवली आणि हा वैष्णवांचा जो मेळा आहे हा अशाच प्रकारे वाजत गाजत नाचत हरिनाम त्या ठिकाणी हरिपाठ करत खऱ्या अर्थानं जेव्हा निघतो त्यावेळी निश्चितपणे मला असं वाटतं की एक वेगळी असीम अशा प्रकारची ऊर्जा तयार होते आणि माझा महाराष्ट्र हा जो आज प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे त्या प्रगतीमध्ये आध्यात्मिक प्रगती ही सर्वात महत्त्वाची आहे आणि त्या प्रगतीचं खरं म्हणजे जी पाईक आहे ती आमची वारी आहे आमची ही संस्कृती आहे आणि म्हणून या सर्व वारकरी बंधूंचं मी मनापासनं आभार मानतो मला याही गोष्टीचा आनंद आहे की ज्यावेळी पालकमंत्र्याने आणि जिल्हा प्रशासनाने हा निर्णय घेतला की व्ही आय पी दर्शन थे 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 जे आहे ते कमी करावं ते बंद करावं कारण की नेमक्या लोकांना त्या ठिकाणी जी काही आहे ती व्यवस्था म्हणून आपण त्या ठिकाणी अलाव केलं आणि याचा परिणाम असा झाला की आमचे जे सामान्य भक्त आहेत जे वारकरी आहेत यांचा दर्शनाचा कालावधी हा पाच तासाने कमी झाला मला असं वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे कारण या ठिकाणी काही कळस दर दर्शन घेतात काही मुखदर्शन घेतात त्याला जसं दर्शन घे तसं दर्शन घेतात आणि काही जर मिळालं नाही पायरीच्या दर्शनानेही समाधानी होणारे आमचे वारकरी आहेत आणि काही मिळालं नाही तर एकमेकातला विठ्ठल पाहू नये या ठिकाणी विठुमाऊलीचं दर्शन झालं असे समजणारे आमचे वारकरी आहेत त्यामुळे खऱ्या अर्थानं विठ्ठल रुक्माई ते आपलं आराध्य दैवत माराठ दैवताच्या या आजच्या अतिशय महत्त्वाच्या दिवशी आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आमचे मानाचे वारकरी जे आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो आणि त्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद मिळाला त्यामुळे आज खऱ्या अर्थानं आग्रपूजेचा मान त्यांना मिळाला असाच पांडुरंगाचा आशीर्वाद त्यांना मिळत राहो आणि त्यांची भक्ती फुलत राहतो अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि खऱ्या अर्थानं पांडुरंग आपल्या सर्वांना आपल्या मनातलं ओळखणार आहे त्याच्यामुळे त्याच्यापुढे तसं काही मागावंच लागत नाही पण तरी देखील पांडुरंगाला एकच मागणं आहे की आपल्या महाराष्ट्रापुढची सर्व संकटं दूर करण्याची शक्ती ही पांडुरंगाने आपल्याला द्यावी आपल्याला सगळ्यांना सतमार्गाने चालण्याची या ठिकाणी सुबुद्धी ही पांडुरंगाने द्यावी आणि विशेषतः आपल्या बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता या ठिकाणी पांडुरंगाने आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो